नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 337वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. बघा, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी मी तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे. तर भारताचे महान्यायवादी म्हणून कोणाची दुसऱ्यांदा नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे महान्यायवादी म्हणजेच ॲटर्नी जनरल. कधी कधी प्रश्न विचारला जातो भारताचे ॲटर्नी जनरल, तर लक्षात ठेवायचं आहे भारताचे ॲटर्नी जनरल म्हणजेच भारताचे महान्यायवादी. तर भारताचे महान्यायवादी म्हणून दुसऱ्यांदा पर्याय क आर व्यंकटरमणी, आर व्यंकटरमणी यांची दुसऱ्यांदा भारताचे महान्यायवादी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांच्या अगोदर 2022मध्ये के के वेणुगोपाल होते, त्यांच्यानंतर आर व्यंकटरमणी हे भारताचे महान्यायवादी बनले. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची आता दुसऱ्यांदा या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचा कार्यकाळ हा 1 ऑक्टोबर 2025पासून पुन्हा एकदा नवीन 2 वर्षांसाठी हा लागू केलेला आहे. किती? 2 वर्षांसाठी ते पुन्हा एकदा नियुक्त झालेले आहेत भारताच्या महान्यायवादी पदावर. आता थोडीशी याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. ॲटर्नी जनरल, तर ॲटर्नी जनरल किंवा महान्यायवादी हे भारत सरकारचे मुख्य कायदेशीर सल्लागार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, सर्व IMP topic cover करत आहोत. तर सरकारसाठी सर्वोच्च न्यायालयात केस कोण मांडत असतात? तर ॲटर्नी जनरल हे सरकारसाठी सर्वोच्च न्यायालयात केस मांडत असतात. त्यानंतर ॲटर्नी जनरल हे केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत, परंतु संसदेत ते बोलू शकतात आणि पण मतदान करू शकत नाहीत. संसदेत ते बोलू शकतात परंतु मतदान करू शकत नाहीत आणि ते केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य देखील नाहीत. हे पद संविधानिक आहे. IMP आहे, हे पद संविधानिक पद आहे. त्यानंतर नियुक्तीचा कार्यकाळ हा त्यांचा निश्चित नसतो, राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार ते पदावर राहत असतात. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. IMP topic, IMP माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. इथे पर्याय ब दिसत असेल, अर्जुन राम मेघवाल. अर्जुन राम मेघवाल कोण आहे? तर भारताचे ते कायदा मंत्री आहेत. हिरालाल समरिया कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे.
दुसरा IMP प्रश्न, 17व्या आशिया कप 2025चा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर 17व्या आशिया कप 2025चा विजेता संघ हा आपला भारत ठरलेला. भारत पाकिस्तानचा पूर्ण माज उतरवत भारत हा नवव्यांदा, कितव्यांदा? नवव्यांदा आशिया कपचा विजेता देश ठरलेला आहे. उपविजेता ठरलेला आहे पाकिस्तान. आता आशिया कपबाबत थोडीशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी कव्हर करून घेऊया, जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. भारत ठरलेला आहे नवव्यांदा विजेता, उपविजेता ठरलेला आहे पाकिस्तान. भारताचा कर्णधार होता सूर्यकुमार यादव, पाकिस्तानचा कर्णधार होता सलमान अली आगा. लक्षात ठेवायचं आहे, आयोजन हे दुबई UAE या ठिकाणी या आशिया कपचं आयोजन करण्यात आलं होतं. आवृत्ती होती 17वी. एकूण संघ किती होते? तर एकूण संघ होते 8. लक्षात ठेवायचं आहे, 8 संघ होते. त्या 8 संघांमध्ये बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, हाँगकाँग, UAE, Oman आणि आपला भारत असे 8 महत्त्वपूर्ण संघ यामध्ये सहभागी होते. आवृत्ती किती होती? 17वी आवृत्ती होती. त्यानंतर या 17व्या आवृत्तीमध्ये मॅन ऑफ the match कोण ठरला होता? प्लेअर ऑफ the match, तर तिलक वर्मा हा अंतिम सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match ठरला होता. त्यानंतर प्लेअर ऑफ the series कोण ठरला होता? तर अभिषेक शर्मा हा प्लेअर ऑफ the series ठरला होता. त्यानंतर आशिया कप 2025 ज्या 17व्या आवृत्तीमध्ये सर्वाधिक रन्स कोणी बनवले होते? तर अभिषेक शर्माने रन्स बनवले होते. किती? तर 314 रन्स बनवले होते. आणि सर्वाधिक विकेट्स कोणत्या गोलंदाजाने घेतले? तर कुलदीप यादव याने 17 विकेट्स घेतलेले आहेत. सर्वाधिक रन 314 अभिषेक शर्मा, सर्वाधिक विकेट्स 17 कुलदीप यादव. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आशिया कपमध्ये सर्वाधिक वेळा विजेतेपद पटकावणारा संघ कोणता? तर आपला भारत आहे बघा, ज्याने सर्वाधिक 9 वेळा आशिया कपवर आपलं नाव कोरलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतो श्रीलंका. श्रीलंकेने 6 वेळा आशिया कप जिंकलेला आहे. पाकिस्तानने किती वेळा जिंकलेला आहे? तर फक्त 2 वेळा जिंकलेला आहे. सर्वात यशस्वी संघ आपला भारत आहे, ज्याने 9 वेळा आशिया कप हा जिंकलेला आहे. यावर्षीचं स्वरूप काय होतं आशिया कपचं? तर T20 स्वरूपात ही स्पर्धा खेळवली गेली होती यावर्षी. किती? T20 स्वरूपामध्ये. आता आपण ICC, आशियाई क्रिकेट परिषद आणि BCCI याबाबत थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया.
जे काही पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे तसेच आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत बघा मोहसिन नकवी, तर यांच्या हातातून भारताने ट्रॉफी ही नाकारलेली आहे. IMP माहिती कव्हर करत आहोत. तर पाकिस्तानच्या जे काही मोहसिन नकवी अध्यक्ष आहेत बघा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे तसेच आशियाई क्रिकेट परिषदेचे, तर त्यांच्या हातातून ट्रॉफी आम्हाला नको आहे असं भारताचे कर्णधार सूर्यकुमार यांनी म्हटलं आणि त्यांच्या हातातून ती ट्रॉफी आपण नाकारलेली आहे. पूर्ण त्यांचा माज या ठिकाणी उतरवून ठेवलेला आपल्या भारताने. पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आणि आशियाई क्रिकेट परिषद दोघांचे अध्यक्ष मोहसिन नकवी आहेत. आशियाई चषकाची स्थापना ही 1984 साली स्थापन केली होती बघा, 1984 साली. त्यावेळी विजेता संघ कोणता ठरला होता? आपला भारत ठरला होता बघा. पहिल्या आवृत्तीमध्ये आपला भारत हा विजेता ठरला होता. त्यानंतर आता आपण येऊया ICCकडे. ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा हे ICCचे सध्याचे अध्यक्ष आहेत. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. ICCचं मुख्यालय आहे दुबई, UAE या ठिकाणी. ICC झालं, BCCI आता आपण पाहूया. BCCIच्या अध्यक्षपदी नुकतंच मिथुन मन्हास यांची निवड झालेली आहे. कोणाची? मिथुन मन्हास यांची. त्यानंतर BCCIचे सचिव कोण आहेत? देवजीत सैकिया. BCCIचे उपाध्यक्ष कोण आहेत? राजीव शुक्ला. त्यानंतर BCCIचे खजिनदार कोण आहेत? तर रघुराम भट. रघुराम भट हे BCCIचे खजिनदार आहेत. या तीन महत्त्वाच्या ज्या काही संस्था आहेत बघा, तर या तीन महत्त्वाच्या संस्थांवर एक तरी प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये दिसेल, त्यासाठी आपण ही माहिती कव्हर करत आहोत. सर्व महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर झाले. त्यानंतर BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. BCCIचं सध्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई वानखेडे स्टेडियम या ठिकाणी BCCIचं मुख्यालय आहे. भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक कोण आहेत? मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत. त्यांच्या अंतर्गत ही दुसरी ट्रॉफी भारताने जिंकलेली आहे. एक T20 world cup जिंकला आणि आता आशिया चषक त्यांनी जिंकलेला आहे. सॉरी, T20 world cup नाही, T20 world cup हा राहुल द्रविड यांच्या नेतृत्वामध्ये जिंकला होता. चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने गौतम गंभीर यांच्या नेतृत्वामध्ये जिंकलेले आहे. मुख्य प्रशिक्षक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर गोलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत? मॉर्ने मॉर्केल आहेत. फलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत? सितांशु कोटक आहेत. महिलांचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? अमोल मुजुमदार आहेत बघा, अमोल मुजुमदार. त्यानंतर भारतीय क्रिकेट संघाच्या निवड समितीचे अध्यक्ष कोण आहेत? अजित आगरकर आहेत बघा, अजित आगरकर भारतीय पुरुष क्रिकेट निवड समितीचे अध्यक्ष. त्यामध्ये आता RP Singh आणि प्रज्ञान ओझा, RP Singh आणि प्रज्ञान ओझा यांचा देखील त्या निवड समितीमध्ये आता त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. हे झालं पुरुषांचं. महिलांचे निवड समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर अमिता शर्मा. अमिता शर्मा ह्या महिलांच्या निवड समितीच्या त्या सध्याच्या अध्यक्ष आहेत.
जर जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड जर आपण पाहिलं तर जगातील सर्वाधिक श्रीमंत क्रिकेट बोर्ड हा आपला भारत आहे बघा, भारत. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? तर भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 91 वरून आता 93 झालेली आहे. किती? 93. अगोदर 91 होती, आता बिहारमधील 2 रामसर स्थळांचा समावेश हा करण्यात आला असून आता एकूण संख्या झालेली आहे 93. ते 2 बिहारमधील कोणते रामसर स्थळे आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तसेच महत्त्वाचे पॉईंट्स देखील या ठिकाणी कव्हर करून घेऊया जे भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. 91 अगोदर होते, 91 नंतर 2 बिहारमधील रामसर स्थळांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. ते 2 स्थळे आहेत बघा, गोकुळ जलाशय जे बक्सार जिल्ह्यामध्ये आहे आणि दुसरं आहे उदयपूर सरोवर जे पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये आहे. कधी कधी जिल्हा विचारला जातो बघा. आता चर्चेचा टॉपिक आहे तर एक प्रश्न इथे बनतो, गोकुळ जलाशय किंवा उदय सरोवर हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवायचं आहे बक्सार जिल्ह्यामध्ये गोकुळ आणि उदयपूर जिल्ह्यामध्ये पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये उदयपूर सरोवर आहे. या ठिकाणी कव्हर करून घेऊया. 2 जे काही रामसर स्थळे आहेत ते कोणत्या राज्यातील आहेत तर बिहार राज्यातील आहेत. एकूण संख्या झालेली आहे 93. आता रामसर करार वगैरे पाहूया. रामसर करार हा केव्हा झाला होता तर 1971 साली झाला होता. कोणत्या ठिकाणी तर इराणमधील रामसर शहरात हा करार झाला होता. केव्हा? 1971 साली. भारताने मंजुरी केव्हा दिली किंवा मान्यता केव्हा दिली तर 1982 साली भारताने मान्यता दिली. महाराष्ट्रात एकूण रामसर स्थळे किती आहेत? 3 आहेत. त्यामध्ये नांदूर माधमेश्वर, लोणार लेक आणि ठाणे क्रीक हे महत्त्वाचे 3 रामसर स्थळे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. सर्वाधिक रामसर कोणत्या राज्यामध्ये आहेत तर सर्वाधिक रामसर स्थळे ही तमिळनाडू आहे, तमिळनाडूमध्ये आहेत. किती? 20. सर्वाधिक रामसर स्थळे ही तमिळनाडूमध्ये आहेत. रामसर स्थळांच्या यादीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो तर तिसरा लागतो, तिसरा. पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे कमेंट करून सांगा. ही सर्व माहिती आपण अगोदर कव्हर केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे, पुन्हा एकदा घेणार नाही, फक्त IMP topics cover करत आहोत. जागतिक पाणथळ दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो तर 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस हा साजरा केला जातो. रामसरचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर ग्लँड स्वित्झर्लंड या ठिकाणी रामसरचं मुख्यालय आहे. त्यानंतर भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते तर चिल्का हे भारतातील पहिले रामसर स्थळ आहे जे ओडिसामध्ये आहे बघा, ओडिसामध्ये. त्यानंतर केवलादेवी राजस्थानमध्ये आहे. 1981 साली पहिलं रामसर स्थळ हे भारताला मिळालं होतं, जे चिल्का आणि केवलादेवी आहे बघा, राजस्थानमध्ये आहे केवलादेवी आणि चिल्का आहे ओडिसामध्ये.
त्यानंतर क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे कोणते आहे रामसर स्थळ? तर क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे रामसर स्थळ हे सुंदरबन आहे, जे पश्चिम बंगालमध्ये आहे. सर्वात छोटे कोणतं कमेंट करून सांगायचं आहे. चौथा प्रश्न आहे, भारतात पहिली बुलेट ट्रेन कोणत्या वर्षापर्यंत धावणार आहे? एक नुकतंच बातमी आलेलं बघा, ज्या बातमीनुसार भारतात पहिली बुलेट ट्रेन ही पर्याय ब 2029पर्यंत धावणार आहे. केव्हापर्यंत? 2029पर्यंत धावणार आहे. गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता, पहिली बुलेट ट्रेन ही कोणत्या स्थानकादरम्यान धावणार आहे? तर मुंबई ते अहमदाबाद या दरम्यान बघा भारताची पहिली बुलेट ट्रेन ही धावणार आहे, जी 2029पर्यंत सुरू होणार आहे. नुकतंच बातमी आलेली आहे, त्या बातमीनुसार बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा हा कोणत्या वर्षी त्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे पहिल्या टप्प्याचं? तर पहिला टप्पा असणार आहे सुरत ते बिलीमोरा, जो 50 किमीचा असणार आहे बघा. 50 किलोमीटरचा पहिला टप्पा हा 2027ला बघा त्याचं उद्घाटन हे करण्यात येणार आहे पहिल्या टप्प्याचं. पहिला टप्पा कोणता असणार आहे? सुरत ते बिलीमोरा. एकूण 12 स्टेशन असणार आहेत बघा, जे काही भारताची पहिली बुलेट ट्रेन असणार आहे बघा मुंबई ते अहमदाबाद, तर यामध्ये एकूण 12 स्टेशन असणार आहेत. एकूण अंतर किती आहे? 508 किलोमीटर एवढं अंतर आहे. मॅक्झिमम गती किती आहे? तर 320 किलोमीटर प्रति तास एवढी त्याची गती असणार आहे. या 12 स्टेशनमध्ये 4 आपल्या महाराष्ट्रातील स्टेशन आहेत आणि 8 हे आपल्या 8 हे गुजरात राज्यातील असणार आहेत. 4 आपल्या महाराष्ट्रातील आणि 8 हे गुजरात राज्यातील स्टेशन, एकूण 12 स्टेशनपैकी ते असणार आहेत. सध्या रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव हे सध्या भारताचे रेल्वे मंत्री आहेत. पाचवा प्रश्न आहे, आसामच्या कोणत्या जिल्ह्यात AFSPA March 2026पर्यंत वाढवण्यात आलेला आहे? तर आसामच्या पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच चराईदेव, तिनसुकिया आणि शिवसागर या तिन्ही जिल्ह्यात AFSPA, ज्याचा फुल फॉर्म आपण नंतर पाहणारच आहोत, तर AFSPA March 2026पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. किती महिन्यांसाठी वाढवला आहे? 6 महिन्यांसाठी वाढवलेला आहे, 31 मार्च 2026पर्यंत. आता AFSPA हे आपण याचा फुल फॉर्म पाहूया. याचा फुल फॉर्म आहे Arm Force Special Powers Act 1958. जे काही चर्चेचे असतात बघा, तर ते परीक्षेमध्ये विचारले जातात, तर लक्षात ठेवायचं आहे Arm Force Special Powers Act 1958 असा याचा फुल फॉर्म आहे AFSPA, जो 2026पर्यंत, मार्च 2026पर्यंत या वरीलपैकी 3 जिल्ह्यांमध्ये बघा वाढवण्यात आलेला आहे, चराईदेव, शिवसागर, तिनसुकिया.
दिब्रुगड जिल्ह्यातून 2025 नंतर AFSPA काढून घेण्यात आला होता. त्यामुळे फक्त आता हे महत्त्वाचे 3 जिल्हे आहेत बघा, ज्या जिल्ह्यांमध्ये आता ते राहिलेलं आहे. किती? 3च जिल्हे आहेत, बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये नाही. दिब्रुगडमधून 2025मध्ये बघा तो काढून घेण्यात आला होता. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंता बिस्वा शर्मा आहेत बघा. दिसपूर ही आसामची राजधानी आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन हे पर्याय क पटना बिहार, पटना बिहार या ठिकाणी त्याचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. बापू टावर कोणत्या ठिकाणी आहे? तो देखील बिहारमध्येच आहे बघा, बापू टावर. याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडलं? तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे बघा. दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत, बापू टावर आणि अब्दुल कलाम सायन्स सिटी दोन्ही बिहार या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. मिसाईल मॅन कोणाला म्हणतात? कमेंट करून सांगा मिसाईल मॅन. प्रश्न दरवर्षी रिपीट होतो बघा. सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय नारळ परिषद 2025 खालीलपैकी कोठे होणार आहे? तर राष्ट्रीय नारळ परिषद 2025 ही पर्याय क पणजी गोवा या ठिकाणी होणार आहे. कुठे? पणजी गोवा या ठिकाणी त्याचं आयोजन हे करण्यात येणार आहे. गोव्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? कमेंट करून सांगा गोव्याचे मुख्यमंत्री. जगातील एकूण नारळ उत्पादनामध्ये भारताचा वाटा किती टक्के आहे? तर 31% आहे. 31% भारताचा वाटा आहे जगातील नारळ उत्पादनामध्ये. पुढचा आठवा आणि शेवटचा IMP प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मागासवर्गीयांसाठी 42% आरक्षण लागू करण्याचे आदेश कोणत्या राज्य सरकारने दिलेले आहेत? इथे पर्याय घ्यायचा राहिलेला आहे. इथे तमिळनाडू नसून तेलंगणा आहे बघा, तेलंगणा. तर तेलंगणा राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मागासवर्गीयांसाठी 42% आरक्षण लागू करण्याचे आदेश जे काय आहेत बघा, तर ते त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. हैदराबाद तेलंगणाची राजधानी आहे. हे जे काही आदेश आहेत बघा, त्यावर आता राष्ट्रपतींची संमती मिळणे अजून बाकी आहे. राष्ट्रपतींनी संमतीही दिलेली नाही, फक्त आदेश हा काढलेला आहे. किती? 42% आरक्षण लागू करण्याचा आदेश हा काढलेला आहे. कोणासाठी? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मागासवर्गीयांसाठी, बॅकवर्ड क्लास. तर SCमध्ये 15% आरक्षण, STमध्ये 10% आरक्षण आणि बॅकवर्ड क्लास म्हणजेच BCमध्ये 42% आरक्षण, असे एकूण 67%, किती? 67% आरक्षण हे ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुकीमध्ये बघा ते आरक्षण आता तेलंगणा सरकार देणार आहे आणि असं करणारं ते प्रथमच राज्य ठरणार आहे बघा. तेलंगणा ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुकीमध्ये 67 आरक्षण देणारे प्रथम राज्य ठरणार आहे तेलंगणा. तेलंगणाचे मुख्यमंत्री मगाशी सांगितलं रेवंत रेड्डी आहेत बघा. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.